शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कुणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलंय. ज्ञानी व्यक्ती हा समाजामध्ये पूजनीय असतो नव्हे तर तो अनेक क्षेत्रामध्ये नावलौकिक सुद्धा प्राप्त करू शकतो, असे मत वृक्षमित्र गजानन मुलंगे यांनी महात्मा फुले विद्यालय रिसोड इथं सामाजिक वनीकरण परिक्षेत्र रिसोडद्वारा आयोजित निसर्ग संवर्धन प्रश्नमंजुषा स्पर्धा परीक्षा दरम्यान परीक्षेचे मुख्य मार्गदर्शक म्हणून व्यक्त केले. वर्ग आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी लक्षात घेता प्रश्नपत्रिकेमध्ये निसर्ग निगडीत एकूण पन्नास बहु वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नांचा समावेश करण्यात आला. परीक्षेचे महत्त्व स्पष्ट करताना मुलंगे म्हणाले की आजची परीक्षा उद्याचे तुमचे भविष्य निश्चित करू शकते. सद्यस्थितीत कोणत्याही राज शासकीय नोकरीमध्ये रुजू होण्याकरता सर्वप्रथम वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्पर्धा परीक्षांनाच सामोरं जावं लागतं, कारण दहावी व बारावीच्या गुणपत्रिकांच्या आधारे मिळणाऱ्या नोकऱ्या आज रोजी इतिहास जमा झाल्या. संपादित केलेल्या ज्ञानाच्या आधारे सोनी टीव्हीवर प्रसारित व महानायक अमिताभ बच्चनद्वारे संचलित होणाऱ्या कोण बनेगा करोडपती या कार्यक्रमाद्वारे अनेक स्पर्धकांनी बक्षीसरूपी लाखो नव्हे तर करोडो रुपये अर्जित केले, हे सर्वश्रुत आहे. सदरहू परीक्षेमध्ये एकूण पन्नास परीक्षार्थींनी सहभाग नोंदवला. सहभाग नोंदवणाऱ्या प्रत्येक परीक्षार्थीला प्रमाणपत्र तसेच परीक्षामध्ये गुणानुक्रम प्रथम तीन येणाऱ्या स्पर्धकांना योग्य ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येईल, असं परीक्षा आयोजकांनी जाहीर केलंय. स्पर्धा परीक्षेला यशस्वी करण्याकरता अरविंद इडोळे लागवड अधिकारी, निर्मला डिगोळे वनपाल, रमेश कदम वनरक्षक, प्रमोद जावळे वनरक्षक, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र रिसोड, विद्यालयाचे मुख्याध्यापक विठ्ठल सारोळकर, शिक्षक वैभव इंगोले, महादेव जायभाये, राजेश वाघ, अनंता डाखोरे, प्रताप वाकळे, सारंगधर सानप इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.